करेगा वही देश में राज करेगा. हरामखोर बांगलादेशचं करायचं काय? हरामखोर बांगलादेशचं करायचं काय? या कुत्र्या बांगलादेशचं करायचं काय? जो जो हिंदू की बात करेगा वही देश में राज करेगा. जय श्री
अरे या शेख हसीनाचं करायचं काय? हसीना पळून गेली, हसीना पळून गेली. या बांगलादेशचा पंतप्रधान मोहम्मद युनुसचं करायचं काय? या बांगलादेशचा पंतप्रधान मोहम्मद युनुसचं करायचं काय? या मोहम्मद युनुसचं करायचं काय? पाऊस पडला गाराचा, बांगलादेश बाराचा, मोहम्मद युनुस बाराचा, मोहम्मद युनुस बाराचा. पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा. या बांगलादेशचं करायचं काय? बांगलादेशचं करायचं काय? मोहम्मद युनुसचं करायचं काय? मोहम्मद युनुसचं करायचं काय?
माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. बांग्लादेश में मातरम. जो हिंदू इसकी बात करेगा वही देश में राज करेगा. जो हिंदू इसकी बात करेगा वही देश में राज करेगा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे हिंदू अत्याचार करणाऱ्या बांगलादेशचं करायचं काय?
बांगलादेशला सपोर्ट करणाऱ्या भारताचं करायचं काय?
बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याक आणि दलित अल्पसंख्याकावर जे अमानुषपणे हल्ले होत आहेत आणि हिंदूंचं जगणं मुश्किल झालेलं आहे. बांगलादेशमधली स्थिती अत्यंत भयावह आहे. त्या ठिकाणी हिंदूंना लपण्यासाठी सुद्धा जागा नाही आणि जेहादी रस्त्यावर येऊन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हिंदूंवर हल्ले करत आहेत. या हल्ल्यांचा निषेध करण्यासाठी आणि केंद्र सरकारला विनंती करण्यासाठी हे हिंदू समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आहे, पूर्ण देशभर हे आंदोलन चालू आहे. या केंद्र सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि बांगलादेश जर ऐकत नसेल तर बांगलादेशवर तात्काळ हल्ला करून बांगलादेशला या जगाच्या नकाशाहून नेस्तनाबूत करावं व जेहाद्यांना असा धडा शिकवावा, ज्या पद्धतीनं इस्रायलने धडा शिकवला त्याच पद्धतीने भारताने सुद्धा पाऊल उचलण्याची गरज आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकार असल्यामुळे सर्व हिंदूंना या सरकारकडून पूर्णपणे आशा आहे की या हिंदूंवर हिंदूंवरील होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये कडक पावले उचलल्या जातील, कडक ॲक्शन घेतल्या जाईल आणि ती ॲक्शन घेण्याची हा देश वाट पाहत आहे.
बांगलादेशमधील हिंदूंवर होणारा अत्याचार या पाठीमागं आम्ही या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी निदर्शने आम्ही काढलेली होती, पण नुसतं निदर्शने काढून आता फायदा नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक हिंदूने आता समजदार झालं पाहिजे. त्यांनी शा शास्त्राचा शास्त्राशिवाय त्यांनी शस्त्राचा सुद्धा आता उपयोग केला पाहिजे. प्रत्येक हिंदूंनी आपापल्या घरामध्ये आपले हत्यार, तलवारी सुद्धा या सुद्धा या ठिकाणी आता आपण तयार केला पाहिजे. येणारा काळ हा हिंदूंना नस्तनाबूत करण्यासाठी, हे जग हिंदूंना सर्वनाश करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित होत आहे. तरी आपल्या हिंदूंनी गाफील न राहता आपापल्या शस्त्र पद्धतीने, आपापल्या पद्धतीने आपण आपल्या घरांमध्ये तलवारीचा सुद्धा आपण या ठिकाणी उपयोग आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि बांगलादेशला माझं सांगणं आहे की बेटांनो, आम्ही भारतवासी येण्याचे तर दूरच आहे, पण नुसते आमचे नागा साधू जरी अर्धे आले तर तुमचा बांगलादेश या ठिकाणी पृथ्वीतलावरून ती गायब करून आम्ही टाकू शकतो. पण आम्हाला सरकारला एकच आता सांगायचं आहे की लवकरात लवकर बांगलादेशमधील हिंदूंवर होणारा जो अत्याचार आहे तो तुम्ही थांबवावा. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो.
कशासाठी आंदोलन करण्यात आलं?
अ, बांगलादेशामध्ये हिंदूंवरती होणारे जे अत्याचार आहेत त्या अत्याचाराला रोखण्यासाठी माणसाला एक स्वतंत्र अधिकार आहे आणि जगातल्या प्रत्येक व्यक्तीला तो अधिकार त्या ठिकाणी गाजवता आला पाहिजे. कोणत्याही मानवावरती अत्याचार झाला नाही पाहिजे, याच्यासाठी हा सकल हिंदू समाज एकत्र येऊन हे आंदोलन त्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे.